Hello and welcome back to our YouTube channel. तर व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे ते. येस, सूरजचा बर्थडे आहे आणि सूरजच्या बर्थडेसाठी मी नेहमी खूप एक्सायटेड असते. जशी मी माझ्या बर्थडेसाठी एक्सायटेड असते तेव्हा त्याच्या बर्थडेसाठी सुद्धा खूप एक्सायटेड असते. पण या वेळेला जसं तुम्हाला माहिती आहे की मी नुकताच जॉब स्विच केलेला आहे, नुकताच दुसरीकडे जॉईन केलं आहे. सो त्याच्यामुळे मला बिलकुलसुद्धा टाईम काढण्यापेक्षा मला आता 5 डेज वर्किंग आहे. सो मला रोज ऑफिसला जावं लागणार. सूरजचा बर्थडे लगेचच आलेला आहे, सो त्यामुळे मला सुट्टी नाही घेता आली. आणि पहिल्यांदा असं झालं आहे एवढ्या वर्षामध्ये की मी सूरजच्या बर्थडेला सुट्टी नाही घेतली. नाही तर जेव्हापासून आम्ही भेटलो, जेव्हापासून आम्ही डेट करत होतो तेव्हापासून मी त्यासाठी सुट्ट्या घेतल्या आणि आम्ही प्रत्येक वर्षी कुठे ना कुठेतरी बाहेर जातोच. पण ह्या वर्षी ते पॉसिबल नाही झालं. पण तरीसुद्धा मी प्रयत्न केला माझ्या परीने की जरा तरी लवकर येऊ ऑफिसमधनं, लवकर लवकर सगळ्या गोष्टी आटपून लवकर घरी आली आहे आणि थोडंसं फ्रेश नाही दिसत आहे. पण जोपर्यंत मी फ्रेशन अप होते तोपर्यंत तुम्ही मिडनाईट सेलिब्रेशन बघा. आम्ही कसं त्याचं काल रात्री 12 वाजताचं सेलिब्रेशन केलेलं आहे ते छोटंसं डेकोरेशन, छोटंसं सेलिब्रेशन घरातल्या लोकांसोबत केलं आहे. सो ते एन्जॉय करा. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते की पुढे काय काय होणार आहे ते आणि कोण कोण येणार आहे, आपण कुठे कसा सूरजचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचेल. So stay tune. So ऑफिसवरनं येता येताच मी आले सूरजसाठी केक घेण्यासाठी. तर सूरजचा बर्थडे म्हणून त्याच्यासाठी एक छोटंसं डेकोरेशन करते. मला सुट्टी नाही आहे, सो त्याच्यामुळे मला जास्त काही करता येणार नाही आहे आणि मला त्याच्यासोबत बर्थडेसुद्धा सेलिब्रेट नाही करता येणार आहे. त्यासाठी काहीतरी करायचं होतं, सो म्हणून मी लास्ट मिनिट डेकोरेशन करायला घेतलेलं आहे. अँड बाहेरचं कोणाला बोलू शकले नाही, सो मी विचार केला की मी स्वतःच काहीतरी करते. मी असं बलूनचं बनवलं आहे, आता हे बाहेर कुठेतरी लावते. केक वगैरे मी आणलेला आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आतापर्यंत. केकची ऑर्डर सकाळी दिलेली होती, ऑफिसला जायला गेल्यानंतर फोनवरून ऑर्डर दिली. केक जसा पाहिजे होता तसा ऑर्डर करून घेतला अँड आता डेकोरेशन कंप्लीट करते. सो सूरजला तर मी सांगितलेलं आज की तुझ्या मित्रांकडे जा, असा प्रत्येक वेळेला माझ्याशी भांडतो त्या फ्रेंड्सकडे जाण्यासाठी. आणि आज जेव्हा मी त्याला बोलले तू जा, तर त्याला आज लवकर घरी यायचंय.
म्हणजे काय बोलायचं. माझं डेकोरेशन करून झालेलं आहे. तर जसं तुम्ही बघताय की हे मिडनाईट सेलिब्रेशन आहे आणि मी ऑफिसवरनं आल्यानंतर काहीतरी करायचं म्हणून म्हटलं छोटंसं डेकोरेशन सूरजसाठी करूया, काहीतरी छोटंसं स्पेशल करूया. आणि ॲज युजल सूरजनी <laughs>
<laughs> मी आलोय घरी लवकर.
म्हणजे लग्न झाल्यावरती आपण 12 वाजेपर्यंत सरप्राईज ठेवू शकत नाही, कारण काय कुठे जाणार, घरात तर यायचंच आहे.
<laughs> येस. आणि मी तर या विचाराने आलो की प्राची बिचारी ऑफिसवरून आली आहे, तर लवकर जायला पाहिजे घरी.
<laughs>
मी त्या हिशोबाने आलो. मला नव्हतं माहिती असं सर तू प्लॅन करतेस.
सो मी आता सूरजला रेडी व्हायला लावलंय आणि सूरजसुद्धा रेडी झालेला आहे. सो आम्ही केक कट करू. तरी बरं आहे की अजून तरी केक वगैरे त्यांनी बघितलेला नाही आहे, मी कुठला ऑर्डर केलेला आहे ते. <laughs> सो ॲटलिस्ट तेवढं तरी सरप्राईज आहे. अँड त्याच्यानंतर आज कोजागिरी पौर्णिमासुद्धा आहे. सो आई दुधाची तयारी करतायत आणि आईंचं एक आईंना टेन्शन आलेलं आहे का, कारण काय घरामधनं चंद्र दिसत नाहीये.
<laughs> मला पण बोलली आहे.
<laughs> आता बघू आपण आईचं दाखवतो रिॲक्शन.
आम्ही आता आज आधी चंद्र शोधूया, चंद्र शोधूया आपण.
आई म्हणतात चंद्र दिसत नाही, चंद्र दिसत नाही. भेटला काय तुमचा चंद्र?
काय दिसत नाही, जाऊन येऊ खाली चल. खाली गेल्यावर
आईंना टेन्शन आले, चंद्र भेटत नाही आईंचा, चंद्र दिसत नाही आईंना.
अगं वरती टेरेसवर काही दिसत नाही आपल्या इथे.
अगं सूर्य घरात असताना चंद्र कुठून दिसणार आहे?
हा ना, आज माझ्या सूरजचा बर्थडे होणार आहे 12 वाजता. चल आपण जाऊन तर येऊ खाली, बघूया माझ्या बाळाचा बर्थडे.
सो हे मी छोटंसं डेकोर केलेलं आहे, हे बलून्स आणि इथे हॅपी बर्थडे. इथे केक ठेवेल, इथे सूरजला ठेवेल.
मी इकडे बसू. केक कुठे मग?
12 तर वाजू दे. दीदीला पण मी फोन केलेला, मी दीदीला बोलले की बाबू आणि तू ये, पण I don't know तिला जमेल का, कारण का त्याची थोडीशी तब्येत डाऊन वाटत होती.
हा. आता म्हणजे आता तिचं असं आहे की बाळ लवकरच, हा बाळ येईल लवकरच, मग ती पण आता थोडासा थकून गेली आहे.
कधी पण येऊ शकतो. सर तिला तेच म्हटलं, तुला जमलं तर ये, नाही आलीस तरी चालेल, आम्ही येऊ उद्या भेटायला.
हा मग काय आपण जाऊ बेटा.
हा. आई आल्यात खाली घेऊन चंद्र बघायला.
दिसतोय की चंद्र मागे?
तुला तुझा व्हिडिओ करते, ऑप्शन करते, असं दिवा लावून दे.
हा दिसतोय दिसतोय. आई तुम्हीच करा घ्या.
बघू दे मला.
त्याच्यात थंड झालं बड्डे. किती छान दिवशी आला पण.
लपून छुपून. अरे भाई साहब, भारी आणलाय का?
Simple and elegant.
एकच नंबर, खूप छान दिसतंय.
तुझ्यासारखा,
छान वाटते ना कलर?
हा, कोणासारखा?
तुझ्यासारखा सिम्पल अँड एलिगंट.
माझ्यासारखा काय? हा.
आई ग, मी थोडासा सॉरी.
पप्पा नाही, पप्पा केव्हाची वाट बघते 12 वाजायची. आता कुठे गेले पप्पा? पप्पा 12 वाजले.
बोला. Happy birthday.
Thank you. काय म्हणते? निखिल पण येतोय वाटतं.
दादा येतोय, थांबला, त्याचा फोन आलेला आत्ताच, म्हणून थांबलोय. हाय कर, हाय, तिथूनच हाय कर.
हॅलो
वाट बघतोय तो.
कुठे बर्थडे बॉय?
मीच वाट बघतोय केक कट करायची.
जीजू,
Happy birthday.
जीजू Handsome दिसतात आज एकदम.
Thank you, thank you. मग नेहमीच दिसतो का असं नको बोलू.
Happy birthday, happy
Thank you,
छान Decoration केलंय.
birthday.
thank you.
कोण आहे आर्टिस्ट? कोण आहे? तुम्ही का?
नाही बाबा, यावेळेस आपण काय नाही केलं.
नाही ना,
आज कोजागिरी पौर्णिमा आहे.
हा.
मग मग ग्लो नको यायला.
ग्लो, ओ बरोबर आहे.
मग किती किती चांगल्या दिवशी बर्थडे बघ.
वरतून बर्थडे पण आहे, वरतून बर्थडे पण आहे.
मग
हो.
केक आणलाय, केक. प्लेट आणू बेटा.
तुम्ही कुठून आणलं हा?
नाही नाही, चालेल मम्मी.
हा, कॅरमल मी ऑर्डर दिलेली.
मस्त डिझाईन छान.
बस ना ग.
बापरे, ही आरती करत.
केकचीच आरती करते ती.
असं नाही, अशी डायरेक्ट.
ए.
हे निखिल करू शकतो.
नको बाबा. जावा खाली जावा.
मस्त आहे.
प्राचीने केलंय ते सगळं.
भूगोल आहे क्या?
कसं माझ्या बाजूला करू का?
तुमच्या बाजूला हो का?
नाही, प्राचीने केलं सगळं ते.
एक फोटो काढूपर्यंत राहू दे असा, नंतर कर.
कॅन्डल्स देऊ?
नाही, हा एक लाव.
हा, याच्यावर एक त्याच्यावर.
मग
GIJU लिहित होता तो.
चला करायचं. थांब, पप्पा नाही होते ना.
हा पप्पा, तू हे कर.
त्यांनी पण सुरतच आणलं.
नाही, प्राचीने सूरजचं आणलंय आणि त्यांनी जी.
नाही ग, हा पण सुरत सारखं आहे.
Happy birthday to you, happy
Birthday to you.
Birthday to you. Happy birthday dear Suraj.
Happy birthday, happy birthday to you.
आज केक खाऊ घालतो. प्राची पहिले तुझा हक्क.
हा प्राची, तुझा हक्क आहे पहिले.
घ्या थोडासा खा, थोडासा खा,
मग काढ.
किती
थोडासा खा. खा पूर्ण.
हा केलं काय झालं?
ठीक आहे.
अरे त्याने कट केले.
ठीक आहे बाळा, हा पूर्ण.
बर्थडे.
Thank you.
खूप दिवसांनी बघितलं ना तिला.
नाही रे,
तुम्हाला?
मी खातो आरामात.
बरीच भारी.
ठीक आहे पूर्ण. आता मी खाऊन घेऊ?
अरे माझ्या बघण्यात थोडी करते ना पौर्णिमा ती ऐश्वर्याची बहीण.
हा.
हो, बारीक दिसते ना.
अहो ती नाहीये.
ती मला माहिती आहे दुसरी ती.
हा.
ती मावस बहीण वाटते ना तुझी काहीतरी.
मावशीची मुलगी, हा.
हा, मग ती ओळखते ना मी तिला. हिला पण ओळखते, कारण एंगेजमेंटच्या वेळेस थोडीशी वाटत होती.
डाएटवर आहे ती आता.
मला पण सांग काय करते डाईट.
तिच्यासाठी मुलं बघतो ना आम्ही.
आता मला म्हातारीला मुलगा नाही बघायचा, पण मला बारीक वाटते.
तुम्ही कोण नजरेत असेल तर सांगा.
हा असं, हा ते सांगू. मला बारीक पाहिजे.
ती सगळी मुलगा बघायचा आहे. स्थळ कोणाकडे असेल तर सांगा, है
मुलगा
कसले
ना दादा? सांग.
सर्वांना
यूट्यूबवरच्या आणि इंस्टाग्रामवरच्या सगळ्या लोकांना मी आवर्जून सांगेल का ज्यांच्याकडे सुंदर, चांगली आणि काय शिक्षित मुलं असतील, शिक्षित काय असतात ना,
सुशिक्षित.
सुशिक्षित.
सुशिक्षित, सॉरी, सुशिक्षित मुलं असतील, बट ऑब्व्हियसली सगळेच असतात, पण त्यांच्यातल्या त्यांच्यात आमच्या या सुंदर मुलीसाठी एखादं स्थळ असेल तर नक्की सुचवा.
एज्युकेटेड एज्युकेटेड.
आणि डायरेक्टली मला कमेंट केले तरी चालेल, तिला डायरेक्ट मेसेज करू नका, ती रिप्लाय देत नाही. मला मेसेज करा, मी नक्की रिप्लाय करेन.
हा, आणि ती काय तिचं तर डेट
नक्की रिप्लाय करायला लावीन.
हा
नाही, तिचं काय सांग तरी, कसं देणार लोक, काय करते काय नाही माहिती पाहिजे लोकांना.
वकील वकील
हा, व्हाईट घातलं तिने, ब्लॅक घातलं म्हणजे ती पण सुद्धा वकीलच आहे, तर त्यामुळे त्या अनुषंगाने विचार करूनच रिप्लाय करा.
स्थळ टाका. हा.
आणि ज्यांना नसेल माहिती तर ऐश्वर्याची सख्खी बहीण.
हो.
Gift gift gift. Thank you आई.
भावलं काय गिफ्ट द्यायचं का रे? माझ्याकडनं काय गिफ्ट पाहिजे?
काय नाही.
iPhone 17 Pro red orange.
गाडी.
अशा डब्बा
भगवा. नाही नाही, त्यांनी विचारलं की काय गिफ्ट
यात नसेल पप्पांना सांगतो काय घ्यायचं.
हा.
पाहिजे, तरी सांगून टाकलं.
कुठला iPhone 17 घ्यायचा आहे?
प्राची iPhone 17 चालेल.
भगवा कलर. मग
भगवा कलर.
मग वाटत रे.
मग
मग
डबा उघड,
ऑफिसमध्ये कॉफी प्यायला.
कॉफी प्यायला. हा.
डबा उघड.
कॉफी घरनं घेऊन जायची का फक्त मगच न्यायचा आहे?
आईंना विचार.
Watch watch.
हे घे.
पडायच्या आधीच सांगितलं तुम्ही.
प्राची काय घेऊन जाणार माहिती का?
ते तो
आम्हाला माहिती आहे पहिलं थांबा, आता reveal करू नका, सगळ्यांना माहिती आहे.
Guess.
आता सांगू नका सगळ्यांनी. मग प्राची काय देणार माहिती आहे मला.
बरोबर ओळखलं बघ. सूरजने बरोबर ओळखलं माझं काय गिफ्ट आहे ते.
त्यांना वॉच खूप आवडतं ना.
बघितलं मला पण. बघितलेलं मी.
करा ये करा काहीतरी.
ए
छान वाटलं असं.
घालूनच बघतोय तो.
हा.
मुलांना असं गिफ्ट भेटलं ना त्यांना कळतच नाही रिॲक्शन काय द्यायचं.
वा, परफेक्ट बसलाय.
माझ्या हाताला कोणते घड्याळ बसवलं?
मम्मी कोणा तुमची चॉईस आहे?
मस्त आहे.
मी माझ्या मध्ये पण ठेवलं होतं हे वॉच.
आम्ही दोन मागवलं होते मी. प्राचीला मी दाखवलं, बघ म्हटलं कुठलं दोघांपैकी.
प्राचीने वापस करून दिलं.
प्राचीने एक वापस केले.
नमस्ते, खूप छान आहे. Thank you.
आवडलं ना? मस्त.
हो हो.
अरमानीचा ना, दाखव तरी आम्हाला सगळ्यांना.
हा बरोबर.
मम्मीला पण दाखव ना.
हा,
पौर्णिमाला दाखवते, लांबूनच बघितलं, सगळ्यांच्या हातात देते तिथपर्यंत.
छान
आपल्या बायकांचं कसं असतं ना, एकदम आपण आनंदी आनंद.
कलर पण मस्त आहे ना? कलर पण एकदम मस्त आहे.
हा, ब्ल्यू कलर थोडासा वेगळा काहीतरी.
मस्त आहे.
रडू नको, रडू नको.
काही पण नाही ओरडले.
कसं करायचं, कसं करायचं?
प्रेझेंटेशन.
आज काय आहे? कोजागिरी पौर्णिमा.
कोजागिरी
हां, त्याच्यासाठी आम्ही चंद्र बघायला गेलो होतो.
तू नाही पिणार आहे?
नाही,
चंद्र इथे
मम्मी घे.
आमचं तुझं
आमचं कशाला?
तो नाही पीत.
दोघं बहीण भाऊ दूधच घेत नाही, काय
मला
कोणाला?
प्रकार आहे माहित नाही.
नाही.
मम्मी
ते पण नाही म्हटले.
मला कमी कर.
घेऊ नको मम्मी, पहिले कमी करीचा.
आपला हा, पहिले कमी कर. अरे माझा नको कमी कर.
मम्मी हा तो या दोघांचा एक ग्लास कर.
माझं नको कमी करू.
हा, तिचा पण कमी कर.
अर्धा अर्धा कर दोघांचं.
थोडं. हा,
तू पण पी.
कोणाचं दोघांचा?
त्याला दे मी पण.
कोणा तुझ्या दोघांचा?
अरे चालतं घ्यायला.
घे काय ना घे, चंद्र आहे
ये पी. काय ना होत.
हा, स्वतः
साक्षीला.
काय साक्षीला
स्वतः पितोय का मी?
नाक बंद करून पी. किती नाटक ग दूध प्यायला. ए आमच्या घरातलं एक
त्याला पण दे,
वेगळा प्रकार.
वेगळा प्रकार.
त्याला पण दे.
मला नको, मला नको बाबा.
त्याला
<laughs>
पप्पा एकदम हिरो दिसताय.
पोलीसची होती.
हा पप्पा, बर्थडे तुमचा आहे की सूरजचा आहे?
पप्पा भारी दिसत.
हा पप्पा,
पप्पा पप्पा आणि माझा बर्थडे सोबतच.
पप्पा एकदम यंग दिसतात, यंग बॉय.
हा.
पाठी बस.
पप्पा प्राचीला मॅचिंग झाले बरोबर.
हा रे,
अरे काल रात्री तर आम्ही तिघं पण मॅचिंग होतो.
हा.
हो, तुम्हीच नेहमी ऑर्डर.
सो दीदी आली आहे. दीदीला तुम्ही 7व्या महिन्याचं ओटीपर्यंत झाल्यानंतर पहिल्यांदा बघत असते. बिचारीला बिलकुल पण जमत नाही ना दीदी.
आता थकले मी, आता हालत खराब झाली आहे.
सो आता दीदी आम्हाला लवकरच कधी
कधी पण गुड न्यूज देईल.
पण गुड न्यूज देऊ शकते. तर लवकरात लवकर आम्हाला गुड न्यूज दे. आणि कधी पाहिजे प्राची तुला?
वीकेंडला.
फ्रायडे मला सुट्टी नाहीये.
प्राचीला फ्रायडेला पाहिजे. रिक्वेस्ट करते दीदीला की फ्रायडेला होऊ दे म्हणून, सोबत सॅटर्डे संडे सुट्टी भेटेल.
डील झालेली आहे, मामीला आत्याला सुट्टी मिळणार नाहीये, तर तू फ्रायडेलाच ये, म्हणजे फ्रायडे सॅटर्डे संडे, म्हणजे तू जरी हॉस्पिटलमध्ये सकाळी गेला तरी फ्रायडेला संध्याकाळी हो. बिचारी दीदी आणि बाळ आलंय तेच महत्वाचं आहे तुझ्यासाठी आता.
हो खरंच.
सूरजची तर इच्छा होती की सूरजच्या बर्थडेच्या दिवशीच बाळ झालं पाहिजे.
मला असं वाटत पण होतं की होऊन जाईल बहुतेक म्हणून.
काल
हा, काल थोडा त्रास होत होता, मला वाटलं होतंय का काय, सूरजचा बर्थडे आहे सोबत होतोय असं. अजून तरी झालं नाहीये.
छान
बट ठीक आहे.
कधी पण होईल, कधी पण गुड न्यूज मिळणार आहे, रेडी राहा, कधी पण गुड न्यूज मिळणार आहे.
झालं असतं पण बर्थडेच्या दिवशी झालं असतं दोघं. पण एका दिवशी मामा भाचीचा बर्थडे, भाचा भाची काय असेल त्याचा बर्थडे आला असता ना एका दिवशी.
मजा आली असती मग तर.
मग तर बाबा एवढं सेलिब्रेशन झालं असतं ना, विचारच नको.
मामा आणखी जोरदार बर्थडे. हॅपी बर्थडे बेटा.
Thank you.
सुखी राहा, सगळ्या मनोकामना पूर्ण हो.
मी उभा राहू का?
तुला हेच करून
कर कर कर, तुला जेवढं जमेल तेवढं कर.
Happy birthday.
Thank you Babu.
तुझे मोबाईल
Thank you.
अजून एक.
मी जाऊन झोपणार आहे.
तुला जेवतील आता.
तू नाही जेवणार, मयंक जेवतील म्हणा. अहो, तिला बसता येत नाही म्हणून घेतली. जेवायचं काय?
मला तेवढा वेळ नाही बसता
ते थकली
तुम्ही जाऊन या.
मग कधी येणार बाळ?
माहिती नाही, पण आपण नंतर जाऊ सेलिब्रेट करायला.
जीजू कब आएगा?
कब आएगा अभी पूछता हूँ.
और राही देख रहे.
अभी पूछता हूँ बात करके.
मैंने बोला फ्राइडे का मेरा डील हो गया है.
डील किया है फ्राइडे का.
फ्रायडे.
कभी भी आप फ्राइडे को ही आना.
चला हा.
चला.
2 मिनिट
हां, या.
हेडफोन.
असू दे, काय नाही, बंद करतो ना.
तर आम्ही फायनली निघालो जेवणासाठी.
जेवणासाठी. प्राचीमुळे किती लेट झाला, किती उशीर आले ऑफिसमधून.
हा, काय करू,
नाईलाज काय करणार ते.
चेंजच झालंय
पहिल्यांदा असं झालं
पहिल्यांदा असं झालं हो ना,
ऍक्च्युली. हा,
एवढ्या वर्षामध्ये, जेव्हापासून आपण डेट करतो तेव्हापासून सूरज.
पहिल्यांदा असं झालं की प्राची माझ्या बर्थडेला सुट्टी काढू नाही शकली आणि पूर्ण दिवस माझ्यासोबत नव्हते.
सुट्टी नाही काढू शकली.
फर्स्ट टाइम झाला.
हो ना.
आता पुढच्या वर्षी मग तो कमीत कमी 5 दिवस सुट्टी काढून मला कुठेतरी घेऊन चल.
हो चालेल, डन.
प्राचीने मुद्दाम लेट केलाय की ऑफिसवाल्यांनी लेट केला?
<laughs> पप्पा, तुम्हाला काय वाटतं?
मला ऑफिसवाल्यांनी.
हा, मग तेच बरोबर आहे. सूरजच्या बर्थडे साठी कुठेतरी दुसरीकडे जायचं होतं, पण आम्ही आलोय आमच्या उडुपी श्रीकृष्णाला, कारण की आम्हाला खूप भूक लागली. फायनली आम्ही आलेलो आहे घरी आणि मस्तपैकी आजचं डिनर, बर्थडे डिनर खूप छान झाला आणि तुम्ही जसं बघितलं असेल आमचं मिडनाईट सेलिब्रेशन सुद्धा खूप छान झालं होतं. आणि मेन तो सूरजला भेटायला दीदी आली, सकाळपासून आलेली होती आणि पूर्ण दिवस त्याच्यासोबत स्पेंड केला. मी नव्हती पण ऍटलिस्ट ती तरी होती त्याच्यासोबत आज दिवसभर.
माझा बर्थडे खूप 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 छान गेलेला आहे आणि लिटरली इंस्टाग्रामवरती आणि व्हॉट्सॲप म्हणजे एवढ्या लोकांनी विश केलं, खूप विशेस आलेत मला. अँड सर्वांना म्हणजे इंस्टाग्रामवरती ज्यांनी मेसेज केले supratales वरती पण आणि मला स्वतःला पण, मी सर्वांना रिप्लाय केलेले आहे. So thank you so much for all your wishes. And plus मला रिलेटिव्ह, फ्रेंड्स सर्वांचे भरपूर फोन आले.
जेवढे पण रिलेटिव्ह आहेत सगळ्यांनी कॉल केले, सो सगळ्यांना thank you so much. म्हणजे मी नेहमीच बोलते की बर्थडे असला की आपल्याला जे आपल्याला ओळखतात ते लोक तर करतातच, पण आमची जी एक्सटेंडेड फॅमिली ती आहे ती सुद्धा आम्हाला खूप सारे विशेस करते. सो त्यामुळे तो दिवस अजून जास्त स्पेशल होतो. अँड असाच आमच्यावरती प्रेम करत राहा.
सो आजचा ब्लॉग आम्ही इथे संपवतो.
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Till then, bye bye, good night and keep smiling.
Bye, good night and keep smiling.